नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता वितरित आपण एक पाठीमागे पण व्हिडिओ बनवला होता की या हप्त्यासाठी निधीची तरतूद केलेली आहे, परंतु निधीची तरतूद केली तरी एक 2-3 दिवस हप्ता सुटायला थोडा उशीर झाला. परत बऱ्याच महिलांच्या कमेंट येत होत्या की अजून हप्ता कधी वितरित होणार, हप्ता कधी वितरित होणार. परंतु शनिवारी सुद्धा बऱ्याच महिलांना पैसे पडले होते, परंतु परत मध्ये रविवार आला आणि त्यानंतर सोमवारी परत बरेच दुपारपर्यंत कोणाला मेसेज आलेले नव्हते. त्याच्यामुळे बऱ्याच जणांना प्रश्न पडला होता की आमचे कधी येणार, परंतु दुपारनंतर मेसेज परत हप्ता वितरित करण्याला सुरुवात झालेली आहे, म्हणजे 12वा हप्ता. त्याच्यामध्ये बघा, कधी कधी काय होतं की काही महिलांना मेसेज येत नाहीत, कारण काही टेक्निकल बँकेला प्रॉब्लेम असेल तर कधी कधी मेसेज येत नाहीत. त्याच्यामुळे बघा, आपण एक खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे की त्या त्या बँकेला तुम्ही रजिस्टर मोबाईलवरून एक मिस कॉल दिल्यानंतर तुम्हाला त्या बँकेचा तुमचा बॅलन्स किती आहे तो समजतो, त्याच्यावरून तुम्हाला हप्ता आला की नाही हे तुम्हाला समजेल. आता याच्यामध्ये बघा, आपण गेल्या वेळेस सुद्धा व्हिडिओ बनवला होता 2 दिवसापूर्वी, त्याच्यामध्ये हप्ता वितरित झाला म्हणजे सुरुवात झाली असं आपण सांगितलं होतं आणि सुरुवातही झाली होती, परंतु मध्ये सुट्टीचा दिवस आला आणि काल सोमवारपासून परत हप्ता वितरणाला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला त्या व्हिडिओला बऱ्याच कमेंट आलेल्या आहेत बघा. तर तो हप्ता सांगली जिल्ह्यातील सुद्धा महिलांना हप्त्याचं वितरण झालेलं आहे. म्हणजे आता आपण फक्त आपल्याला जे कमेंट आल्या त्यावर कुठं कुठं हप्ता वितरित झाला ते आपण पाहत आहोत. त्याच्यानंतर बघा, सातारा जिल्ह्यात सुद्धा बऱ्याच ठिकाणी हप्ता वितरित झालेला आहे. त्यानंतर पनवेल असेल, खारघर असेल, मुंबई असेल या ठिकाणी सुद्धा हप्ता वितरणाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर नागपूर असेल, नागपूरला सुद्धा हप्ता वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये हप्ता वितरणाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर बघा, चोपडा, जळगाव या ठिकाणीही हप्ता वितरित झाला आहे. त्यानंतर कल्याण असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, करमाळा असेल, अशा विविध भागांमध्ये हप्ता वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. आता बघा, सोमवारी बऱ्याच महिलांना त्यांच्या खात्यावरती पैसे पडलेले आहेत, परंतु एक 2 ते 3 दिवस ही प्रक्रिया चालत असते. त्याच्यामुळे ज्यांना अजून कोणाला हप्ता आला नाही त्यांनी मंगळवार असेल, बुधवार असेल या 2 दिवस वाट पहा. सगळ्या महिलांना, प्रत्येक महिलेला हप्ता वितरित होणार आहे. आता एखाद्याला समजा हप्ता आलेला नाही तर तुम्ही पहिलं की एक तर तुमचं DBT clear आहे का नाही हे सर्वात पहिल्यांदा चेक करा. कारण बघा काय काय होतंय की कधी कधी महिलांचं जर अकाउंटला काय प्रॉब्लेम आला तर DBT enable आहे की नाही हे सुद्धा पाहणं तेवढंच गरजेचं आहे. जर तुमचं आधार सीडिंग नसेल तर तुम्हाला हा हप्ता वितरित होणार नाही. भले शासन पैसे पाठवेल पण ते तुमच्या खात्यावरची जमा होणार नाही, ते पैसे पेंडिंगमध्ये पडणार आहेत. तसेच बघा, काही महिला कसं मेसेजवरती डिपेंड राहतात की आम्हाला मेसेज आला नाही म्हणजे हप्ता जमा झाला नाही, परंतु तसं नाही. कधी कधी बँकेला टेक्निकल प्रॉब्लेम असेल किंवा इतर कारणामुळे किंवा मोबाईलमध्ये बॅलन्स नसेल किंवा मोबाईलला रेंज नसेल, अशा विविध कारणामुळे हप्त्याचा मेसेज येत नाही. त्याच्यामुळे त्या महिलांनी बँकेमध्ये चेक करा किंवा आपण एक डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये ज्या तुमचं बँकेचं खातं असेल त्याच्यामध्ये जो रजिस्टर नंबर तुम्ही दिलेला आहे त्या रजिस्टर नंबरवरून संबंधित बँकेला मिस कॉल दिल्यानंतर तुम्हाला त्या बँकेचा तुमचा बॅलन्स किती आहे ते तुम्हाला समजते. तर बघा, बऱ्याच महिलांना हप्ता वितरित होण्याला सुरुवात झालेली आहे. येत्या 2 दिवसात सर्व पात्र लाभार्थी महिलांना हा हप्ता वितरित होण्याला म्हणजे ही प्रक्रिया पूर्ण होईल. त्याच्यामुळे आणि ज्यांना कोणाला येणार नाही तर त्या महिलांना समजा एखाद्या अपात्र असेल, आता बऱ्याच महिलांना याच्यातून वगळलेलं आहे की ज्या शासकीय सेवेचा पण लाभ घेत होत्या, म्हणजे शासकीय नोकरदार पण आहेत आणि त्यांनी सुद्धा अर्ज भरलेला होता, तर अशा महिलांना येणार नाहीत, कारण त्या महिलांचे जानेवारीपासूनच हप्ते थांबवले आहेत. त्यानंतर ज्या महिला या क्रायटेरिया पूर्ण करणार नाहीत त्यांचा सुद्धा हप्ता येणार नाही. ज्या महिलांना वयाचे 65 वर्षे पूर्ण झालेले आहेत त्या सुद्धा महिलांना हप्ता येणार नाही. आता आयकर विभागाचं झालं तर सध्या आयकर विभागाचं जे काय असेल त्या सर्वांना हप्ते येणार आहेत, कारण आत्ताच त्यांनी तसं सांगितलेलं आहे. अजूनही त्याची आयकर विभागामार्फत त्यांची चौकशी झालेली नाही. त्याच्यामुळे जरी असे कोणी आयकर विभागात सापडत असेल समजा, तरी त्यांचा आत्ता हप्ता येणार आहे. भविष्यात ज्यावेळेस पडताळणी होईल तिथून पुढं पडताळणी जर ते अपात्र आढळल्या तर तिथून पुढचे त्यांचे हप्ते बंद होणार नाहीत. परंतु आयकर विभागाशी जो काय आता मीडियाच्या माध्यमातून येत होते की करार झाला करार झाला, परंतु जरी तो करार झाला असला तरी प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी अजून सुरू झालेली नाही. ज्यावेळेस त्याची पूर्ण पडताळणी होईल आणि त्याच्यामध्ये ज्या महिला अपात्र राहतील तर तिथून पुढचे हप्ते त्या महिलांना येणार नाहीत. त्याच्यामुळे बघा, अजूनही सांगतो की ज्या महिलांचं DBT clear नसेल त्यांनी DBT clear करून घ्या. याविषयी नवीन काय अपडेट आली तर ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.